नमस्कार, मी Pramod Munghate. चांगलं चुंगलं या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आजच्या भागात आपण मारुती चितमपल्ली यांना आलेल्या एका भूताटकीच्या अनुभवाविषयी बोलणार आहोत. मित्र हो, मारुती चितमपल्ली हे मराठीतील एक लोकप्रिय लेखक होते. मुळात ते वनाधिकारी होते. महाराष्ट्रातील अनेक अभयारण्यामध्ये कर्नाळा, नवेगाव बांध किंवा मेळघाटमधील व्याघ्र प्रकल्प इथे त्यांनी छत्तीस वर्ष नोकरी केली आणि या नोकरीच्या निमित्ताने त्यांना निसर्गाचा भरपूर अनुभव घेता आला. घनदाट जंगलं, नद्या, पशुपक्षी आणि तेथील गूढरम्य असं जे काही वातावरण होतं त्याविषयी त्यांनी लेखन केलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी नवनीत या डायजेस्टमध्ये आपलं लेखन प्रसिद्ध केलं. अनेक नियतकालिकातून त्यांनी लेखन केलं आणि पुढे त्यांची स्वतंत्र पुस्तकं प्रसिद्ध झाले. दोन हजार सहामध्ये सोलापूर येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष सुद्धा होते. त्यांच्या पुस्तकांना पारितोषिकं मिळालेली आहेत. भारत सरकारने त्यांना पद्मश्री हा सन्मान बहाल केला होता. असे हे लेखक मारुती चितमपल्ली यांच्या रानवाटा या पुस्तकामध्ये एका लेखात त्यांनी त्यांना आलेल्या भूताटकीचा अनुभव कथन केलेला आहे. ती काही कथा किंवा ललित लेख नाही, तर तो वास्तवात त्यांना आलेला अनुभव आहे असं आपल्या लक्षात येतं. कारण मी त्यांना ओळखत होतो, चांगला परिचय होता, मी नेहमी त्यांच्याकडे जात होतो. त्यांची माझी पहिली भेट एकोणीसशे शहात्तरमध्ये झाली, जेव्हा ते नवेगाव बांध येथे नुकतेच वनाधिकारी म्हणून आलेले होते. मी माझ्या वडिलांसोबत नवेगाव बांधला गेलो, त्यांच्या घरी जाऊन भेटलो, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी या सगळ्यांशी भेट झाली आणि आमची ही ओळख दीर्घकाळपर्यंत अखेरपर्यंत राहिली. मला आठवतं त्यावेळी माधवराव पाटील डोंगरवार यांच्या घरी आम्ही धाबेपोणीला गेलो, त्यांना घेऊन आम्ही जंगल भ्रमंतीसुद्धा केली होती. ही गोष्ट एकोणीसशे शहात्तरमधील आणि परत दोन हजार सहामध्ये पुन्हा एकदा मी नवेगाव बांधला चितमपल्लींना घेऊन गेलो आणि परत त्या ठिकाणी आमची माधवराव पाटलांशी भेट झाली आणि परत आम्ही जंगल भ्रमंती केली. असा मला त्यांचा सहवास लाभलेला आहे. त्यांची मुलगी छाया ही माझी चांगली मैत्रीण होती, आमचा पत्रव्यवहार होता. या चितमपल्लीच्या अनेक पुस्तकांपैकी रानवाटा या पुस्तकी आमचा पत्रव्यवहार होता. त्यातील एका अनुभवाविषयी आपण आता बोलणार आहोत. तर नागपूर ते जबलपूर या मार्गावर एक देवरी नावाचं गाव आहे आणि तिथपासून पुढे काही अंतरावरती एक दलदलीचा प्रदेश आहे. या दलदलीच्या प्रदेशामध्ये काही पक्ष्यांचं निरीक्षण करण्यासाठी चितमपल्ली नेहमी जात असत. दल्लू नावाचा त्यांचा एक गोंड मार्गदर्शक होता, त्याला ते घेऊन जात असत. त्याला त्या भागातली खडानखडा माहिती होती. एकदा ते त्या दलदलीच्या प्रदेशात गेले आणि भटकत असताना कधी संध्याकाळ झाली हे काही त्यांच्या लक्षात आलं नाही. पाऊस पडत होता आणि त्यांना असं वाटलं की आपण कुठेतरी आसरा घेतला पाहिजे आणि म्हणून ते एका डोंगराच्या दिशेने गेले. दल्लूने त्यांना सांगितलं की इथे एक कबूतर कप्पी आहे, म्हणजे जिथं मोठ्या प्रमाणावरती कबूतर असतात. त्या दिशेने जात असताना त्या कप्पीतून धूर बाहेर येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याचा अर्थ तिथं कोणीतरी निवास करत आहेत असा त्यांना अंदाज आला. ते जवळ गेले त्या कबूतर कप्पीमध्ये म्हणजे गुहेमध्ये, तेव्हा त्यांना एक साधू बसलेला दिसला. तो लंगोटीवरती होता, त्याने धुनी पेटवलेली होती आणि त्याचा चेहरा तेजपुंज होता. चितमपल्ली आणि दल्लू या दोघांनी तिथली जागा साफसूफ केली आणि स्वतःची बसण्याची सोय त्या ठिकाणी त्यांनी केली. त्यावेळी चितमपल्लींना एक आगळंवेगळं दृश्य त्या गुहेत दिसलं की एका बाजूला ब्लँकेटमध्ये एका व्यक्तीला लपेटलेला आहे आणि त्याच्या शेजारी एक तरुण सुंदर स्त्री बसलेली आहे. स्लीवलेस ब्लाऊज घातलेली, कानात सोन्याची रिंग असलेली, ती त्याची पत्नी असावी असा त्यांच्या मनात विचार आला आणि त्यांच्या चेहऱ्यावरील प्रश्नार्थक भाव बघून त्या साधूने त्यांना सांगितलं की ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला माणूस हा एक रशियन माणूस आहे. मध्य प्रदेशमध्ये भिलई आहे, तिथल्या पोलाद कारखान्यामध्ये तो नोकरीला होता आणि त्याला जंगलामध्ये भटकण्याचा सुद्धा छंद होता आणि ते मला नेहमी भेटायला येत असत. तर ते आज या ठिकाणी आले आणि मधमाशांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामुळे त्याला ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. चितमपल्ली आणि दल्लू यांनी आपली व्यवस्था केली झोपायची. त्या ठिकाणी रात्री ते झोपले. सकाळी उठले, त्यांना प्रसन्न वाटलं, पण पाहतात तर त्या ठिकाणी साधू महाराज नव्हते आणि त्याचबरोबर एका कोपऱ्यामध्ये असलेला तो रशियन तरुण, त्याची पत्नी, ते सुद्धा दिसत नव्हते. त्यांना जरा आश्चर्य वाटलं आणि ते तिथून बाहेर पडले आणि जवळच्या एका गावामध्ये ते गेले, ज्या गावामध्ये आटकोजी पाटील होते, जे त्यांचे परिचित होते, आणि त्यांना सांगितलं की आम्ही रात्री त्या कबूतर कपीमध्ये गुहेमध्ये मुक्काम केला. तर त्या पाटलांनी आश्चर्याने पाहिलं आणि तो म्हणाला की तुम्ही तिथं कसं काय राहिलात, ती जागा राहण्यासारखी नाही, धोक्याची आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की तुम्हाला तिथे कदाचित असं असं दृश्य दिसलं असेल. तर चितमपल्लींना आश्चर्य वाटलं की हे या पाटलांना कसं कळलं. पाटलांनी असं सांगितलं की त्या डोंगरामध्ये एक बुद्ध गुफा होती, मठ होता आणि तिथे प्रार्थना होत असे रोज.
बुद्ध भिक्षू त्या ठिकाणी येत असत, पण कालांतराने ते बंद झालं. त्या परिसरामध्ये एक वेणुवन आहे, म्हणजे बासरी तयार करण्यासाठी जो बास लागतो तो त्या जंगलामध्ये आहे आणि त्यासाठी सुद्धा पुष्कळ लोक येत असत. पण अलीकडे हे सगळं बंद झालं आणि तो बौद्ध भिक्षूचा मठ आहे तो सुद्धा बंद झालेला होता. त्यामुळे तिथं वटवाघळं आणि कबुतरं हे राहत असतात. त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल बोलता ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या, तो खरोखरच एक रशियन तंत्रज्ञ होता आणि भिलईमध्ये त्यांनी एका हिंदू मुलीशी लग्न केलं. त्याला शिकारीचा पण नाद होता आणि अशा जंगलामध्ये भटकण्याचा पण छंद होता. काही वर्षांपूर्वी तो आला आणि त्याला एक वाघ दिसला. त्याने त्या वाघाची शिकार करण्यासाठी बंदूक चालवली आणि त्यावेळी त्या डोंगरामध्ये असलेल्या मधमाशीच्या पोळ्यातून असंख्य माशा बाहेर आल्या आणि त्या रशियन इंजिनियरवरती तुटून पडल्या आणि कसे तरी ते धावत धावत त्या गुहेपर्यंत गेले आणि त्यांना एक साधू महाराज भेटले. त्यांनी त्यांना ब्लँकेट दिलं आणि ते त्या ठिकाणी गेले, पण त्या मधमाशांच्या हल्ल्यामध्ये त्या रशियन तंत्रज्ञाचा मृत्यू झाला. ती त्याची पत्नी काही एक दोन दिवस शोक करत होती, पण ती सुद्धा मरण पावली. ही अनेक वर्षांपूर्वीची घटना आहे. याचा अर्थ मग चितमपल्लींना कळून चुकलं की आपल्याला जे रात्री दृश्य दिसलं ती प्रत्यक्षातील माणसं नव्हती, तर ते भूत होतं. आणि त्यांनी हे सगळं त्यात त्या लेखामध्ये कथन केलेलं आहे. मी जेव्हा त्यांना याबद्दल विचारलं, हे सगळं वाचलं मी एकदा आणि मी त्यांना भेटायला गेलो आणि म्हणालो की तुम्ही या लेखामध्ये जे लिहिलेलं आहे की तुम्हाला अनेक वर्षांपूर्वी मृत झालेली व्यक्ती <clears throat> रात्री भेटली असं तुम्ही लिहिलेलं आहे, त्यांच्याकडे पाहिलं तुम्ही, तुम्हाला ते दिसले. आणि आज अशा गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत नाही. विज्ञानामध्ये अशा गोष्टीला आधार लागतो. भूत प्रेत आत्मा या गोष्टींना काही मान्यता नाही आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना जर हे कळलं तर खरोखरच ते त्या ठिकाणाचा शोध घेतील, त्या गावामध्ये जी काही त्या घटनेबद्दल चर्चा आहे त्याचा शोध घेतील. मला स्वतःला असं वाटतं की तुम्हाला जो आलेला अनुभव आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे, विश्लेषण व्हायला पाहिजे. म्हणून मी त्या समितीच्या लोकांना या तुमच्या अनुभवाबद्दल सांगू का? तर ते म्हणाले नाही नाही नाही, कृपा करून तुम्ही हे कोणाला सांगू नका, मला वादात पाडू नका, हे त्यांचे शब्द होते. आणि मग मलाही असं वाटलं की ते एक मोठे लेखक आहेत, ज्येष्ठ लेखक आहेत, कदाचित कल्पना आणि वास्तव यांच्या सीमारेषेवर अशा लेखकाला अनुभव येतात आणि ते वास्तव लेखक वास्तव अनुभव आहेत अशा पद्धतीने लेखन करीत असतात.
तशा पद्धतीचं लेखन त्यांनी केलं असावं. पण त्या लेखनाचं स्वरूप तसं नाही. त्यांनी त्याची जी भौगोलिक माहिती दिलेली आहे, ते कोणत्या ठिकाणी स्थळ आहे, ते कुठं राहिले, तो दल्लू नावाचा त्यांचा गोंड मार्गदर्शक आडकोजी पाटील ही वास्तवातली माणसं होती आणि त्यांना आलेला अनुभव हा वास्तव आहे असंच त्यांनी लिहिलेलं होतं. पण हा एक वेगळा त्यांच्याबद्दलचा अनुभव होता. त्यांची जी अनेक पुस्तकं आली, शब्दांचं धन, रानवाटा, पक्षी जाय दिगंतरा, यामध्ये फार तरल आणि सुंदर अशा गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत. म्हणजे कथा, कल्पना आणि वास्तव यांचा सुंदर मेळ त्यांनी घातलेला आहे. आणि दोन हजार पाचमध्ये मौजेने त्यांचं चकवा चांदन हे पुस्तक प्रसिद्ध केलं. त्यांचं ते आत्मचरित्र आहे. त्या आत्मचरित्रामध्ये बालपणी त्यांनी शिक्षण कसं घेतलं, त्यांचं लग्न कसं झालं, त्यानंतर ते काही दिवस पुण्यात शिक्षण घेतलं, नंतर ते वानिकी अभ्यासक्रमाला गेले कोइंबतूरला, डेहराडूनला, तिथले सगळे अनुभव लिहिलेले आहेत. त्यानंतर ते ज्या ज्या ठिकाणी वनाधिकारी म्हणून गेले तिथले फार छान अनुभव त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्या आयुष्यात ज्या व्यक्ती आल्या, विशेषतः नवेगाव बांधचे माधवराव पाटील डोंगरवार, त्या ठिकाणी नवेगाव बांधला अनेकदा जाऊन आलेले व्यंकटेश माडगुळकर, त्यानंतर प्रसिद्ध पक्षी निरीक्षक सालीम अली यांच्याबद्दल भरपूर लेखन केलेलं आहे. आणि त्यांच्या आधीच्या पुस्तकांमध्ये जो मजकूर आलेला आहे तो बराचसा मजकूर या चकवा चांदनमध्ये आलेला आहे. मी तेव्हा शोध घेतला की त्या पुस्तकामध्ये वेणू वाजत आहे हा जो लेख रानवाटामध्ये आलेला होता, ज्यामध्ये त्यांना भूताटकीचा अनुभव आला त्याविषयी लिहिला आहे का, तर तो पूर्ण त्यांनी गाळलेला आहे. खरं म्हणजे त्या वेणू वाजत आहे या लेखामध्ये केवळ तो भूताटकीचा अनुभव आहे असं नाही, तर त्याशिवाय तो जो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमारेषेवरती दरेकसा नावाचा जो प्रदेश आहे तिथेही काही एकरमध्ये पसरलेली दलदल आहे आणि तेथील निसर्ग, तेथील प्राणी पक्षी याविषयी सुद्धा भरपूर लिहिलेला आहे. तो त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचाच असा अनुभव होता, पण त्याविषयी मात्र त्या पुस्तकात लिहिण्याचं त्यांनी टाळलं आहे हे माझ्या लक्षात आलं. त्यांनी नागपुरात बराच काळ निवास केला निवृत्त झाल्यानंतर. त्यांची पत्नी सरस्वती यांचं निधन नागपुरात झालं तेव्हासुद्धा मी त्यांच्याकडे गेलेलो होतो. त्यांची मुलगी छाया हिचंही त्यांच्या आधी निधन झालेलं होतं. आणि ते एकटे अनेक वर्ष अध्ययन करत होते. त्यांना अनेक भाषा येत होता. मृगपक्षीशास्त्र हा एक मोठा पुस्तक त्यांनी लिहिलेला आहे आणि ते महाराष्ट्रातील, देशातील एक पक्षीतज्ञ म्हणून सुद्धा ओळखले जात असत. अशा मारुती चितमपल्ली यांच्या आयुष्यात आलेला हा जो एक अनुभव आहे हा एक आगळा वेगळा अनुभव आहे. खरे तर आजच्या विज्ञान युगामध्ये अतिंद्रिय अनुभवांना काही महत्त्व नाही. ललित लेखनाच्या पातळीवरती, अध्यात्माच्या पातळीवरती अनेक लेखक अशा प्रकारचं लेखन करत असतात, परंतु विद्यापीठांमध्ये अनेक विषय शिकवले जातात, त्यामध्ये अशा प्रकारचा विषय शिकवला जात नाही जगात कुठेच. याचं कारण हे वास्तव नाही. आपल्या इंद्रियांना जे जाणवतं ते भौतिकशास्त्र असतं, त्यातून अनेक शास्त्रांची निर्मिती झालेली आहे. परंतु या भौतिक जगाच्या पलीकडे आणखी एक विश्व आहे, म्हणजे अतिंद्रिय विश्व. आपल्या अंतराळामध्ये आणि विश्वामध्ये आपल्यासारखे अनेक ग्रह असतील ज्यावरती आणखी काही जीवांची वस्ती असू शकते, पण पुनर्जन्म, आत्मा या संदर्भात जे काही अनुभव अनेक लेखक सांगतात त्यांना विज्ञानाचा काहीही आधार नाही. अशा प्रकारच्या अतिंद्रिय अनुभवावर आधारित काही गृहीतक, काही सिद्धांत मांडून काही बाबा लोक हे लुबाडत असतात आणि त्यापासून सावध करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्याने कार्यरत असते. माझा नागपूरच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी जवळचा संबंध होता आणि आहे, आणि त्यामुळे मला चितमपल्लींनी लिहिलेल्या त्या अनुभवाविषयी कुतूहल वाटलं आणि मी त्यांना विचारलं, परंतु त्यांनी मला नम्रपणे म्हणाले की मला या वादात पडू नका, म्हणून मी तो सांगितला नाही. पण आज ते गेलेले आहेत आणि त्यांच्या त्यांचं स्मरण करत असताना, त्यांच्या पुस्तकांचा आढावा करत असताना मला हा प्रसंग आज तुमच्यासमोर सांगावासा वाटला. तुम्ही कॉमेंट्स करा, तुमच्या प्रतिक्रिया द्या, माझं हे चांगलं चुंगलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.